नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना फ्लॉवरची एका वेगळ्या आणि भन्नाट पद्धतीने केलेली रेसिपी बघतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक नक्की लाईक देखील करा. तर आता इथं बघा, मी एक फ्लावरचा गड्डा घेतला होता, तो स्वच्छ निवडून घेतला आणि त्याची छोटी छोटी मी फुलं एका साईडमध्ये घेऊन एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहेत. फ्लावर घेताना नक्की लक्षात ठेवा, फ्लावर अगदी स्वच्छ करून घ्यायचा. आता हा फ्लावर जो तो मी एकदा पाण्यानं धुवून पण घेतला. आता काही मसाले ॲड करूयात. यामध्ये बघा मी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद पूड, पाव चमचा मी धने जिरेची पूड, पाव चमचा गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरू शकता. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात आणि आता हे सगळे मसाले आपण चांगले असे कोट करून घेणार आहोत. फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतल्यामुळे ना थोडासा ओलावा असतो आणि त्यामुळे हे सगळे मसाले ना त्याला अगदी छानपैकी लगेचच चिकटले जातात. तुम्ही बघू शकताय मसाले बघा अगदी छानपैकी फ्लॉवरसोबत अगदी मस्तपैकी कोट झालेले आहेत. असे मसाले कोट झाले ना की एक मोठा चमचा आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालतोय. फ्लॉवरमध्ये थोडासा ओलावपणा असतो आणि कॉर्नफ्लॉवरमुळं काय होतं, तो एकदम ओलावपणा सगळा शोषून घेतला जातो. आता हे सगळं बघा पुन्हा मी चांगलं असं मिक्स करून घेतलं. कॉर्नफ्लॉवर आता फ्लॉवरसोबत ना अगदी मस्तपैकी छान असं कोट झालेलं आहे आणि मसाले पण ना अगदी मस्तपैकी कोट झालेत. तर ह्याच्यावरती झाकण ठेवून आता एक 10 ते 15 मिनटं साईडला ठेवूयात. तोपर्यंत एक वाटण बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक टोमॅटो घेतला बारीक चिरून, 8 ते 9 लसूण पाकळ्या, अर्धा इंच मी आल्याचे काप घेतले आणि त्यानंतर अर्धी वाटी इतकी मी ताजी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ताजी असेल ना तर फ्लेवर अगदी खूप छान येतो. आता पाणी न घालता हे सगळं अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथं तर बघा आपलं टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं हे हिरवं वाटण पण तयार झालेलं आहे आणि तोपर्यंत 10 ते 15 मिनटं पण झाली होती. आता आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आता जे मसाले होते ना ते फ्लावरबरोबर बघा अगदी मस्तपैकी कोट झालेले आहेत. आपण जेव्हा नेहमी फ्लावरची भाजी बनवतो तेव्हा काय होतं, फ्लावर वेगळा आणि ग्रेव्ही वेगळी होते आणि मग तो उकडलेला फ्लावर ना खायला कुणालाच आवडत नाही. म्हणूनच मी अशा पद्धतीनं ही मॅरिनेट केलेली रेसिपी करते. आता एका पॅनमध्ये बघा मी सुरुवातीला 2 चमचे तेल गरम करून घेतलं. आता हे तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपण जो फ्लावर कोट करून घेतला होता त्यातला थोडा म्हणजे निम्मा फ्लावर मी तेलामध्ये घालून हा चांगला असा मध्यम गॅसच्या आचेवरती एक 3 ते 4 मिनटं परतवून घेणार आहे. हे तेलावरती परतल्यामुळं काय होतं, जो मसाला आहे तो तर फ्लावरसोबत चिकटतोच आणि त्यामुळे एक क्रिस्पीनेसपणा पण येतो आणि रेसिपी पण अगदी छान लागते. असा ना फ्लावर तेलावरती परतल्या गेल्यामुळे ह्याची चव आहे ना ती भाजीमध्ये काही वेगळ्याच पद्धतीने लागते आणि त्यामुळं प्रत्येकजण तुमचं कौतुकच करेल. आता बघा फ्लावर अगदी छानपैकी बघा मस्तपैकी तेलामध्ये क्रिस्पी होतोय.
आता हा फ्लॉवर काढून घेतला आणि जो बाकीचा फ्लॉवर राहिला होता तो पण बघा मी त्याच पद्धतीने तेलामध्ये छान असा फ्राय करून घेते. मी ह्या आधी पण तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं फ्लॉवरची भाजी दाखवली होती, त्या तुम्हाला खूप आवडतात पण. आणि फ्लॉवरची भाजी ना आपल्या मुलांना टिफिनला वगैरे द्यायला बरी पण पडते. बऱ्याच वेळा असं होतं की काही जण व्हेज असतात, त्यांना नॉनव्हेज खायला नको असतं, त्यावेळी तुम्ही फ्लॉवरची नॉनव्हेजच्याच पद्धतीने केलेली भाजी जर तुम्ही त्यांना करून द्याल ना तर ते पण खूप खुश होतील आणि अगदी आनंदानं कौतुक करत ती भाजी पटापट संपवतील. आता बघा सगळा जो फ्लॉवर होता तो छानपैकी मी कोट करून घेतलेला आहे. आता तेल निथळून ना हा फ्लॉवर पण आपण एका साईडला डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये बघा थोडंसं तेल मला खाली शिल्लक वाटत होतं, त्यामध्ये आता मी अगदी थोडं म्हणजे 1 चमचा तेल गरम केलं. पॅन गरम असल्यामुळं तेल पण पटकन गरम होतं. ह्यामध्ये आता आपण 1 चमचा जिरे घालूयात आणि 2 तमालपत्रीची पानं घालूयात. मी दुसरा कोणताच खडे मसाला वापरणार नाहीये, फक्त जिरे आणि तमालपत्रीचा फ्लेवर पण अप्रतिम लागतो आपल्या ह्या भाजीला. आता हे परतलं गेलेलं आहे, तर ह्यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरतो. हा पण चांगला गुलाबी रंगावरती परतवून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील आणि रेसिपी जर छान वाटत असतील तर नक्की कमेंट करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. आता बघा कांदा हलका परतला गेला की यामध्ये काही मसाले घालूयात. पुन्हा याच्यामध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धनेजिऱ्याची पूड आणि पाव चमचा हळद पूड घातली. आपण मगाशी पण थोडे मसाले वापरले होते, त्याचा अंदाज घेऊन आपण याच्यामध्ये मसाले वापरतोय. हे परतलं गेलं की यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं आलं, लसूण आणि टोमॅटो कोथिंबीरीचं, हे पण आपण याच्यामध्ये ॲड करतोय. कोथिंबीरीमुळे ना आपल्या वाटणाला अगदी छान असा हिरवागार रंग येतो. आता हे वाटण आपण सगळं चांगलं परतवून घ्यायचं, कारण ह्यामध्ये वापरलेलं टोमॅटो, आलं, लसूण हे सगळं कच्चं होतं. आता वाटण नेहमी लक्षात ठेवा, जेव्हाही कोणतं पण वाटण करतो तेव्हा ते चांगलं मध्यम गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. यामुळे वाटणाचा कच्चेपणा जातो आणि त्याचा जो काही सुगंध असेल ना तो पूर्णपणे छान असा भाजीला लागतो. तुम्ही जर वाटण परतताना गडबड केली तर ते वाटणाचा जो काही कच्चेपणा असतो तो आपल्या भाजीला लागतो आणि त्यामुळे भाजी म्हणावीशी छान होत नाही. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता वाटण थोडं कोरडं वाटत होतं म्हणून मी त्यामध्ये ज्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटलं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आणि ते पाणी आता आपण ह्या मसाल्यामध्ये घालून छान असं परतवून घेतलं आणि गॅस मध्यम करून झाकण ठेवून 1-2 मिनटं वाट बघितली. तुम्ही बघू शकता त्या कडेनं छान तेल पण सुटलेलं आहे. आता हे वाटणपणानं अगदी मस्तपैकी परतलं गेलं होतं, याचा कच्चेपणा पण निघून गेला होता. आता ह्यामध्ये आपण मगाशी जो फ्लावर तेलावरती फ्राय करून घेतला होता तो पण आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात. तुम्ही हवं तर ना हा जो फ्लावर भरपूर तेल घालून पण फ्राय करू शकता, पण मी थोडंसं तेल घालून हा फ्राय केला. आता हे 2 मिनटं बघा सुरुवातीला ह्या मसाल्यासोबत चांगलं असं मिक्स करून घेऊयात.
नॉनव्हेजची चव विसरून जाल अशी ही फ्लॉवरची भाजी असल्यामुळं एकदा तरी नक्की ही ट्राय करून बघा. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालतोय. लक्षात ठेवा, आपण आधी पण मीठ घातलं होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. आपण ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या खोबरं, तीळ ह्यांचा अजिबात वाटण न घालता पण ह्याला अगदी छान ग्रेव्ही तयार होते. आता हे परतवून घेतलं, मध्यम गॅस करून आता याला एक वाफ काढून घेऊयात. 2 मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये आता आपण ही भाजी शिजण्यासाठी थोडंसं गरम पाण्याचा वापर करतोय, पण फ्लावर ना फ्राय केल्यामुळं तो ऑलमोस्ट म्हणजे 50% तर शिजलेला असतोच. आता ह्या गरम पाण्यामुळे तो राहिलेला फ्लावरही अगदी परफेक्ट शिजतो. गरम पाणी घातली ना की भाजीची चव आहे अशी राहते, त्यामुळे नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा. हे सगळं चांगलं मिक्स करून मीठ तिखटाचा मी अंदाज घेतला, जर काही कमी असेल तर ते पण ॲड करू शकतो. आता ह्यामध्ये ना आपण थोडासा गरम मसाला घातला. गरम मसाला मी शेवटी वापरते, जेणेकरून त्याचा फ्लेवर आहे ना तो शेवटपर्यंत भाजीमध्ये राहतो. आता हे सगळं मिक्स करून घेतलं, मध्यम गॅस करून झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं आता वाट बघूयात. 4 ते 5 मिनटं झाले, झाकण काढून घेतले, तर्री तर अप्रतिम सुटले आणि सुगंध तर मस्त आलाय. अगदी ना जसं की आपण नॉनव्हेज वगैरे ज्यावेळी करतो ना, तर त्या दिवशी कसा सुगंध सुटतो ना, अगदी तसाच हा सुगंध सुटलाय. बघता क्षणी कोणाला कळणार पण नाही की ही आपण फ्लॉवरची भाजी केली. अशी मस्त नॉनव्हेजच्या चवीची पण व्हेज भाजी आपली तयार होते. तुम्ही बघू शकता अगदी छान दिसते, कोणीला कळणार पण नाही की हा फ्लॉवर आहे. आणि मुलं तर ना टिफिनमध्ये नक्की आनंदाने खातील, एक भाकरी खाणारे नक्कीच 2 भाकरी खातील. अशी फ्लॉवरची भाजी आपली तयार झाली. सगळ्यात शेवटी ना फक्त आपण भरपूर सारी चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि ही गरमागरम आपली जी फ्लॉवरची वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी आहे ही तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान कशासोबतही सर्व करू शकता. तुम्हाला जर आणखीन पातळ हवी असेल थोडंसं आणखीन पाणी घालू शकता, आणखीन जर कोरडी हवी असेल तर थोडंसं पाणी यातलं आटवू पण शकता. पण कोरडी असेल ना तर गचके लागतात, त्यामुळे मी पाण्याचा वापर थोडा जास्त केलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही फ्लॉवरची नॉनव्हेजच्या पद्धतीने केलेली भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. आणि जर ही रेसिपी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून स्वतःची काळजी घ्यायला पण विसरू नका आणि अशा छान छान कमेंट्स पण करा. चला तर भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.